नमस्कार मंडळी, कसं काय आहात ना मजेत? आशा करतो मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत pahalgam दहशतवादी हल्ल्यावर स्पर्धा परीक्षेला अत्यंत उपयुक्त पंधरा सामान्य ज्ञान प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, pahalgam येथे दहशतवाद्यांनी हल्ला कधी केला? पर्याय अ आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, पर्याय ब आहे एक मे दोन हजार पंचवीस, पर्याय क आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि पर्याय ड आहे सात मे दोन हजार पंचवीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, pahalgam येथे दहशतवाद्यांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पर्यटकांवर हल्ला केला. प्रश्न क्रमांक दोन आहे, pahalgam येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये किती निष्पाप लोकांचा बळी गेला? पर्याय अ आहे तीस लोकांचा, पर्याय ब आहे सव्वीस लोकांचा, पर्याय क आहे वीस लोकांचा आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, pahalgam येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस लोकांचा बळी गेला. त्यामध्ये एक नेपाळी आणि पंचवीस भारतीय पर्यटक होते. प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतीय लष्कराने पाकिस्तान विरुद्ध कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? पर्याय अ आहे ऑपरेशन सिंदूर, पर्याय ब आहे ऑपरेशन ब्रह्मा, पर्याय क आहे ऑपरेशन राहत आणि पर्याय ड आहे ऑपरेशन त्रिशूल. उत्तर आहे पर्याय अ, भारतीय लष्कराने पाकिस्तान विरुद्ध ऑपरेशन सिंदूर सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, भारतीय लष्कराने कोणत्या देशाविरुद्ध ऑपरेशन सिंदूर सुरू केले आहे? पर्याय अ आहे अमेरिका, पर्याय ब आहे चीन, पर्याय क आहे पाकिस्तान आणि पर्याय ड आहे अफगाणिस्तान. उत्तर आहे पर्याय क, भारतीय लष्कराने पाकिस्तान देशाविरुद्ध ऑपरेशन सिंदूर सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या मिशनला ऑपरेशन सिंदूर हे नाव कोणी दिले? पर्याय अ आहे राजनाथ सिंह, पर्याय ब आहे द्रौपदी मुर्मू, पर्याय क आहे अमित शहा आणि पर्याय ड आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. उत्तर आहे पर्याय ड, दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्या मिशनला ऑपरेशन सिंदूर हे नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, ऑपरेशन सिंदूर कोणत्या घटनेला प्रत्युत्तर म्हणून राबवण्यात आले? पर्याय अ आहे पाकिस्तान हवाई हल्ला, पर्याय ब आहे pahalgam दहशतवादी हल्ला, पर्याय क आहे पुलवामा हल्ला आणि पर्याय ड आहे यापैकी नाही.
उत्तर आहे पर्याय ब, ऑपरेशन सिंदूर हे पहलगाम दहशतवादी हल्ला या घटनेला प्रत्युत्तर म्हणून राबवण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, ऑपरेशन सिंदूरचे उद्दिष्ट काय होते? पर्याय अ आहे पहलगाम हल्ल्याचा बदला, पर्याय ब आहे दहशतवादी तळांवर हल्ला, पर्याय क आहे पहलगाम हल्ला प्रत्युत्तर आणि पर्याय ड आहे वरील सर्व. उत्तर आहे पर्याय ड वरील सर्व. प्रश्न क्रमांक आठ आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणत्या प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला? पर्याय अ आहे स्कॅल्प क्रूज, पर्याय ब आहे हॅमर प्रिसिजन बॉम्ब, पर्याय क आहे लोटेरिंग बॉम्ब आणि पर्याय ड आहे वरील सर्व. उत्तर आहे पर्याय ड वरील सर्व. प्रश्न क्रमांक नऊ आहे, ऑपरेशन सिंदूर दरम्यान सैनिक कोणत्या भारतीय राज्याच्या सीमेवरून घुसले? पर्याय अ आहे पंजाब, पर्याय ब आहे उत्तराखंड, पर्याय क आहे जम्मू आणि काश्मीर, पर्याय ड आहे हिमाचल प्रदेश. उत्तर आहे पर्याय क, ऑपरेशन सिंदूर दरम्यान सैनिक जम्मू आणि काश्मीर भारतीय राज्याच्या सीमेवरून घुसले. प्रश्न क्रमांक दहा आहे, ऑपरेशन सिंदूर दरम्यान दहशतवाद्याचे किती अड्डे यशस्वीरित्या नष्ट करण्यात आले? पर्याय अ आहे नऊ, पर्याय ब आहे आठ, पर्याय ड आहे सात आणि पर्याय क आहे सहा. उत्तर आहे पर्याय अ, ऑपरेशन सिंदूर दरम्यान दहशतवाद्यांचे नऊ अड्डे यशस्वीरित्या नष्ट करण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक अकरा आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये किती दहशतवादी मारले गेले? पर्याय अ आहे नव्वदहून अधिक, पर्याय ब आहे ऐंशी, पर्याय क आहे सत्तर, पर्याय ड आहे साठ. आणि उत्तर आहे पर्याय अ, ऑपरेशन सिंदूरमध्ये नव्वदहून अधिक दहशतवादी मारले गेले. क्रमांक बारा आहे, पहलगाम हल्ला मिशनचे नाव ऑपरेशन सिंदूर ठेवण्याचे काय कारण आहे? पर्याय अ आहे धर्म विचारून केवळ पुरुष पर्यटकांची हत्या, पर्याय ब आहे पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यांमध्ये निष्पाप विवाहित महिलांचे कुंकू पुसले गेले, पर्याय क आहे महिलांच्या जीवनभराचा आधार दहशतवाद्यांनी क्रूर पद्धतीने धर्म विचारून संपवला आणि पर्याय ड आहे वरील सर्व. उत्तर आहे पर्याय ड वरील सर्व. प्रश्न क्रमांक तेरा आहे, ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती देणाऱ्या भारतीय सेनेच्या त्या दोन महिला अधिकारी कोण? पर्याय अ आहे विंग कमांडर व्योमिका सिंग, पर्याय ब आहे कर्नल सोफिया कुरेशी, पर्याय क आहे वरील सर्व आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक क वरील सर्व. प्रश्न क्रमांक चौदा आहे, ऑपरेशन सिंदूरची सुरुवात कधी झाली? पर्याय अ आहे सहा मे रोजी, पर्याय ब आहे सहा आणि सात मे दरम्यान, पर्याय क आहे सात मे रोजी आणि पर्याय ड आहे यापैकी नाही.
उत्तर आहे पर्याय ब, सहा आणि सात मे दरम्यान. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने विविध शस्त्रांचा वापर करून एकूण किती हल्ले केल्याचं म्हटलं आहे? पर्याय अ आहे चोवीस, पर्याय ब आहे वीस, पर्याय क आहे सव्वीस आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय अ, ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने विविध शस्त्रांचा वापर करून एकूण चोवीस हल्ले केल्याचं म्हटलं आहे. तर मंडळी, उद्यापासून आपल्या चॅनलवर नियमित चालू घडामोडीचे व्हिडिओ बघायला मिळतील. आशा करतो तुम्ही आपल्या व्हिडिओजना चांगला प्रतिसाद द्याल. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.